नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 17, 18 या तारखांना देखील लो प्रेशरचा प्रभाव जाणवत आहे. कारण 17 ते 18 या तारखापर्यंत बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशरचे प्रभाव हा कमी जास्त प्रमाणात राहत आहे आणि तो महाराष्ट्रामध्ये त्याचे रूप महाराष्ट्रामध्ये तो येत आहे. विदर्भात तसेच काही विदर्भात काही टायमाला, तसेच हा परत भुवनेश्वर आणि विशाखापट्टणम या भागामध्ये तो तयार होत आहे आणि तो लगेच इतर महाराष्ट्रामध्ये तो लो प्रेशर येत आहे. त्यामुळं महाराष्ट्रात 17 ते 30 या दरम्यान जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. काही जिल्ह्यामध्ये एकदम ढगफुटी सदृश पाऊस, तर काही जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस, या प्रकारचा पाऊस हा 17 ते 30 तारीख 30 सप्टेंबर या दरम्यान राहणार आहे. परंतु काही काही तारखांना पावसाचे प्रमाण हे कमी देखील आहे. तर शेतकरी मित्र, 18 तारखेला तसेच 17 तारखेला देखील, 17 तारखेला मुंबई किनारपट्टी, नाशिक, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये पावसाचा जोर राहणार आहे. परंतु मराठवाड्यामध्ये पावसाचे प्रमाण थोडे कमी राहण्याची शक्यता आहे 17 तारखेला. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र 18 तारखेला पाहिला असता 18 तारखेला 3च्या टायमाला नाशिक, मुंबई, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये पावसाचा जोर राहणार आहे. आणि हा पाऊस 5च्या टायमाला मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये देखील पडणार आहे 5 ते 6च्या टायमाला. तसेच हा पाऊस दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पावसाचे संकेत आहेत आणि मराठवाड्यामध्ये तसेच विदर्भात पावसाचा 18 तारखेला देखील पाऊस हा अल्प प्रमाणात 8 वाजेपर्यंत राहणार आहे. परंतु 8च्या टायमाला 8 वाजल्यापासून हा पाऊस 7 ते 8च्या टायमाला मराठवाड्यामध्ये जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. 18 तारखेला एकदम जोरदार ते अति जोरदार पाऊस राहणार आहे. हा पाऊस संभाजीनगर, बीड, जालना, लातूर, तुळजापूर, धाराशिव, सोलापूर, बार्शी तसेच नांदेड, परभणी, हिंगोली या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार 18 तारखेला रात्री 8च्या टायमाला. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र 19 तारखेला देखील 19 तारखेला 2 वाजेपर्यंत मुंबई किनारपट्टी, नाशिक, पुणे, सांगली, सातारा या भागामध्ये पावसाचा जोर राहणार आहे. तसेच अहिल्यानगर, मालेगाव, अकलूज या भागामध्ये देखील पावसाचा 2 वाजेपर्यंत राहणार आहे. परत हा पाऊस 4च्या टायमाला अहिल्यानगर, मालेगाव, नाशिक, पुणे, सांगली, सातारा, अकलूज, सोलापूर या भागामध्ये जोरदार पावसाचे संकेत 4च्या टायमाला 19 तारखेला. आणि विदर्भात पावसाचे प्रमाण 4च्या टायमाला कमी राहण्याची शक्यता आहे. परंतु नंतर मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये हा पाऊस 7च्या टायमाला 19 तारखेला आणि नांदेड जिल्ह्यातील विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच 19 तारखेला संभाजीनगर, पैठण, जालना, माजलगाव, जिंतूर, परभणी, गेवराई, बीड, केज तसेच बार्शी, सिटी, तुळजापूर, धाराशिव, लातूर, अहमदपूर या ठिकाणी मुसळधार ते एकदम जोरदार पाऊस राहण्याची शक्यता 19 तारखेला 7च्या टायमाला तसेच उदगीर या भागामध्ये. जवळजवळ मराठवाड्यातील पूर्ण जिल्ह्यात संभाजीनगर सोडता पूर्ण जिल्ह्यात जोरदार ती अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. त्याचा पाऊस परत 20 तारखेला देखील त्या जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर राहणार आहे. तसेच हा पाऊस मुंबई किनारपट्टी या भागामध्ये 2 वाजेपर्यंत पावसाचा जोर राहणार आहे. मुंबई किनारपट्टी ते चिपळूण तसेच रत्नागिरी या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच पुणे, खेड, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. तसेच अहिल्यानगरमध्ये देखील 2च्या टायमाला सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. परंतु 5च्या टायमाला जवळजवळ पूर्ण मराठवाड्यातील पूर्ण जिल्हे आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र सर्वसाधारण ते जोरदार पाऊस शक्यता आहे. तसेच 7च्या टायमाला हा पाऊस बीडचा काही भाग तसेच लोणार, परभणी, हिंगोली, लातूर या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे. तसेच हा पाऊस 21 तारखेला देखील पाहिला असता 21 तारखेला देखील मुंबई किनारपट्टीवर पावसाचा जोर राहणार आहे आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्रात सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. तसेच 8च्या टायमाला हा पाऊस मराठवाड्यात सर्वसाधारण पाऊस राहण्याची शक्यता आहे 21 तारखेला. आणि परत हा पाऊस विदर्भा साईडला 21 तारखेला अमरावती, अकोला, चंद्रपूर या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे रात्री 2च्या टायमाला. तसेच हा पाऊस चंद्रपूर या भागामध्ये देखील राहण्याची शक्यता आहे. तसेच 22 तारखेला देखील हीच परिस्थिती आहे शेतकरी मित्रांनो. मुंबई किनारपट्टी तसेच पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र या भागात सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. परंतु अहिल्यानगरमध्ये 6च्या टायमाला जोरदार पावसाची शक्यता आहे 6च्या टायमाला. आणि हा पाऊस रात्री 8-9च्या टायमाला मराठवाड्यामध्ये संभाजीनगर, लोणार, बीड, जालना, लातूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे. आणि 23 तारखेला देखील शेतकरी मित्र हीच परिस्थिती आहे. जवळजवळ प्रत्येक तारखाला परत वातावरणात बदल झाल्यामुळे प्रत्येक तारखेला कमी जास्त प्रमाण पाऊस हा जोरदार राहणार आहे. आणि काही जिल्ह्यामध्ये आपण सांगितल्याप्रमाणे मुसळधार ते अति जोरदार पावसाची शक्यता आहे. 25ला देखील मराठवाड्यामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच 26 तारखेला थोडे पावसाचे प्रमाण कमी होत आहे. 26 तारखेला हा पाऊस 26 तारखेला कमी होत आहे. तसेच 27 तारखेला देखील मराठवाड्यातील काही जिल्हे आणि विदर्भ साईडला पावसाचा जोर राहणार आहे. बाकी इतर ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. तसेच 28 तारखेला मात्र शेतकरी मित्र विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाड्यात, दक्षिण महाराष्ट्रात सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे 28 तारखेला. आणि हा पाऊस कारण 28 तारखेला लो प्रेशरचा प्रभाव जाणवत आहे जास्त. तसेच 29 तारखेला देखील पावसाचे प्रमाण वाढत आहे. 29 तारखेला सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे. परंतु हा पाऊस रात्रीच्या टायमाला 29 तारखेला रात्री 12 नंतर खंडवा, <coughs> लोणार, अकोला, बुलढाणा, पुसद, अमरावती, नांदेड या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. एकदम काही जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. परंतु शेतकरी मित्र, हा वातावरणात बदल होत राहणार आहे. तरी आता सध्या तरी हा पाऊस 29 आणि 30 तारखेला मुसळधार पाऊस जरी दाखवत असला तरी यात बदल होऊ शकतो. परंतु हा पाऊस 29-30 तारखेला मराठवाडा आणि विदर्भ साईडला मुसळधार पावसाची शक्यता आहे आणि हा बऱ्याच जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस आहे. सध्या 29 तारखेला आणि 30 तारखेला पहाटे मलकापूर, बुलढाणा, चिखली, खामगाव, मेकर या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच चिखली, अजिंठा या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. देऊळगाव राजा, लोणार या भागामध्ये, तसेच परतूर, सेलू, जिंतूर, परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील अतिजोरदार पाऊस राहणार आहे 30 तारखेला पहाटे 6च्या टायमाला. आणि हाच पाऊस 8च्या टायमाला याच भागामध्ये मुसळधार, चिखली या भागामध्ये मुसळधार पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस जालना, माजलगाव, परभणी या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. आणि हा पावसाचे वातावरण सातत्याने बदलत आहे शेतकरी मित्र. हा 30 तारखेला देखील नाशिकच्या काही भागामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता आहे आणि मनमाड, मालेगाव, धुळे या भागामध्ये जोरदार पाऊस राहू शकतो. तसेच मुंबई किनारपट्टी या भागामध्ये सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे नॉर्मल. तसेच हा पाऊस 30 तारखेला 9च्या टायमाला मालेगाव, धुळे, साक्री, जळगाव, नंदुरबार या भागामध्ये मुसळधार ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तरी शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.